आज जरा मी बोलणार आहे विषय तसा जुनाच म्हणजे बहावा, पण वृक्ष वैभव साताऱ्याचे. बहावा साधारण फेब्रुवारी महिन्यात सुरू होतो फुलायला. पहिला साताऱ्यातला बहावा फुललेला बघितला तुम्ही माझ्याच कॉलनीत, plot number 13, United Western Bank कॉलनीत. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे वेगवेगळ्या भागात तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे बहावे फुललेले दिसतील. आज जे तीन बहावा आपण सकाळपासून शूट केलेत ते कनिष्कपासून एक 5च मिनिटं पुढं बघत बघत जायचं. एक नादरूप म्हणून बंगला आहे आणि एक हेरंब बंगला आहे. आणि आता हे तिसरा आपण जे आहे तो Satara district central cooperative bank, Satara जिल्हा मध्यवर्ती हेड ऑफिस, त्याच्या अपोजिट साईडला. हे तीन बहावे बघा कसे भरभरून फुललेत. आणि ह्या आता त्याच्या मागच्या वर्षीच्या शेंगा परिपक्व झाल्यात, काळ्या कुट्ट. त्या अजून जेव्हा मे महिन्यात तापतील ना तेव्हा त्यातल्या बिया रुजवण्याला योग्य होतील. त्या बिया काढा, या वाळलेल्या शेंगा घेऊन जा, पण त्या तशा लावू नका. त्याच्या एक दोन पद्धती आहेत लावायच्या. एक तर पाणी भरपूर उकळायचं, त्यात त्या बिया टाकायच्या, बंद करायचा गॅस, रात्रभर त्या गरम पाण्यात ठेवायच्या आणि मग सकाळी त्या रुजट्टा म्हणजे पेरायच्या. किंवा दुसरी गोष्ट, एखाद्या रफ सरफेसवर त्या बिया थोड्या घासा, त्या बीच्या आतला मगज दिसायला लागला की घासणं थांबवा आणि बी जमिनीत टाका. 2 ते 3 ते 4 दिवसात तुम्हाला कोंब फुटलेले दिसतील आणि लावण्यासाठी योग्य झाडं तयार होतील. असे सुंदर भरलेले बहावा लावायचे असतील तर या शेंगा आत्ताच गोळा करा, त्यातल्या बिया मी सांगतो त्याप्रमाणे प्रोसेस करून लावा.